अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. भक्तांनी परमेश्वराचे अवतार स्वरूपातील केवळ बाह्यरूप पाहू नये, त्याचे आत्मतत्व पाहावे याची जाणीव करून देण्यासाठी भगवंतांनी घेतला पुढील अवतार, ज्याचे नाव होते मायायुक्तावधूत अवतार. आधीच्या अवतारात आपण पाहिले की कुत्र्याकडून सुद्धा भगवंत वेद वदवून घेऊ शकतात, तेव्हा केवळ उच्च निच्चतेच्या जातीच्या संकल्पना या कुठल्याही मनुष्याला दत्तगुरूंजवळ येण्यावाचून अडवू शकत नाहीत. आता याही पलीकडे जाऊन भगवंत भक्तांची परीक्षा घेणार आहेत. चला तर मग बघूयात कुठले भक्त आपल्या भगवंतांना ओळखू शकतात ते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री गुरुदेव दत्त यांचा मायायुक्तावधूत अवतार. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीचा हा दिवस. श्री दत्तात्रय भगवान एका तरुण तपस्वी रूपात प्रकट झाले, परंतु यावेळी ते तिथे एकटे नव्हते, तर त्यांच्या डाव्या मांडीवर एक तरुण युवती बसली होती. या युगान दाम्पत्याला बघून सगळ्या लोकांना वाटले की हा तर लक्ष्मी नारायणाचा जोडा इथे प्रकट झाला आहे. त्यामुळे सगळे लोक त्यांना शरण गेले. अचानक प्रकट झालेल्या या दाम्पत्याची लोक अर्चना करू लागले. हे दाम्पत्य आपल्या सर्व विवंचना सोडवणार या आनंदात तिथे भक्तांची रीघ लागली. सर्वजण आपल्या संसारिक समस्या घेऊन दत्तगुरूंपुढे येऊ लागले. या सगळ्या भक्तांमध्ये कोणीही भगवंतांना पारमार्थिक प्रश्न विचारले नाहीत. या संसारातून मुक्त होण्यासाठी कोणीही इच्छा दर्शविली नाही. भक्तांना मायेच्या या जंजाळातून मुक्त करण्यासाठी, दूर करण्यासाठी दत्तगुरूंनी आणखीन एक लीला रचली. श्री गुरु आता आपल्यासोबत असलेल्या तरुणीसोबत नृत्य लगायन करू लागले. मद्य मदिरा सेवन त्यांनी त्या तरुणीसोबत सुरू केले. भक्तांना सांगितले, मी हा असा विषय सेवन करणारा दुराचारी आहे. मी तुमच्या कुठल्याही समस्यांचं निराकरण करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही इथून निघून जा. भगवंतांचे केवळ बाह्यरूप पाहून त्यांना नाकारणारे जे लोक होते ते तिथून निराश मनाने परत फिरले. परंतु ज्यांनी त्यांच्या आत्मतत्वाला जाणले होते, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला होता, ते तिथेच थांबले.
त्यांची निष्ठा पाहून श्री दत्तात्रेय भगवान प्रसन्न झाले. त्यांनी भक्तांना उपदेश केला, मानवी जीवनाचे सगळ्यात मोठे शत्रू म्हणजे षड्रिपू. यांच्यावर विजय मिळवूनच तुम्ही संसारातून मुक्ती मिळवू शकता. श्री दत्तात्रय अवधूतांचा हा अवतार त्यांच्यासोबत असलेल्या अनघा लक्ष्मी देवींच्या उपस्थितीने प्रसिद्ध आहे. त्यांच्यासोबत असलेली मायारूप दाखवणारी ही देवी, म्हणून या अवताराचे नाव आहे मायायुक्तावधूत अवतार. याच अवतारात श्री दत्तात्रेयांनी परशुरामांना त्रिपुरा रहस्य विशद केले. कार्तवीर्य सहस्रार्जुन यांना शस्त्रविद्या शिकविले. स्वर्गातील देवगणांना जंबासुराच्या त्रासातून मुक्त करण्यासाठी मार्गदर्शन केले. भगवंतांचा अवतार जर सुकुमार तेजस्वी असा असेल तर भक्तांची त्यांच्यावर श्रद्धा जलद रीतीने दृढ होते. परंतु लौकिक अर्थाने जर भगवंतांनी अमंगल विषयासक्त असा अवतार धारण केला तर केवळ ज्यांच्या मनात अविचल अशी निष्ठा आहे तेच भक्त त्या अविनाशी परमेश्वराचं दर्शन घेऊ शकतात. त्यांची सगळ्यात मोठी शक्ती त्यांची अनन्यसाधारण अशी भक्ती असते. बाह्य स्वरूप पाहून जे चलबिचल होतात ते खरे भक्त नव्हे. जरी मायेने युक्त असेल तरी जो परमेश्वराचं तत्व जाणतो तोच खरा भक्त असेल. भक्ती मार्गावर या सगळ्यात कठीण अशा पायरीची जाणीव करून देणारा भगवंतांचा हा अवतार म्हणजे मायायुक्तावधूत अवतार. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्या मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.